रवींद्र वायकर यांच्या मेहुण्याविरोधात गुन्हा दाखल केल्यानंतर आता ठाकरे गटाचे आमदार विलास पोतनीस यांच्या विरोधात देखील गुन्हा दाखल झालेला आहे. विलास पोतनीस आणि त्यांच्या सशस्त्र पोलीस सुरक्षा रक्षकाविरोधात गुन्हा दाखल झालाय. मतमोजणीच्या दिवशी नेस्को इथल्या मतमोजणी केंद्रावर विनापरवाना प्रवेश केल्याचा आरोप त्यांच्यावर आहे आणि निवडणूक नियमांचं उल्लंघन केल्याचं सुद्धा या ठिकाणी म्हटलं गेलेलं आहे. तर रविवारी रात्री उशिरा हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. रवींद्र वायकर यांचे मेहुणे मंगेश पंडिलकर आणि पोल पोर्टल ऑपरेटर दिनेश गुरव यांच्या विरोधात मतमोजणी केंद्रात मोबाईल फोनचा वापर केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला होता. आता ठाकरे गटाचे आमदार विलास पोतनीस यांच्यावर आणि त्यांच्या सुरक्षा रक्षकावरही गुन्हा दाखल झालाय.
कुठेतरी जाणीवपूर्वक कोणाला तरी अडकवायचं ठरवून त्या ठिकाणी सत्तेचा, यंत्रणेचा, तपास यंत्रणेचा दुरुपयोग करायचा आणि म्हणून लोकांचं लक्ष विचलित करण्याकरता, लोकांचं लक्ष दुसरीकडे वळवण्याकरता म्हणून विलास पोतनीस पोतनीसांचं नाव घेतलं जातं. परंतु वायकरांचा मेवणा प्रत्यक्षपणे दोषी आहेत हे तपास अधिकाऱ्यांनी सांगितलं, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला, त्याची तात्काळ बदली का झाली त्याचं उत्तर सरकारने देण्याची गरज आहे.
Zee twenty-four Taas.